नमस्कार. काल एक भव्य दिवस पश्चिम महाराष्ट्र केसरी मैदान पार पडलं आणि या मैदानात भोळाशंकर गुल्लाचा मानकरी ठरला आहे. नक्कीच मित्रांनो, या भोळाशंकरला तुफान स्पीड आहे आणि या मैदानात मित्रांनो ज्याने केला दंगा असा मिलिंद शेठ मुंबईकरांचा भुंगा, जो घाटावरती विठ्ठल नानांच्या दावणीला आहे, हा या पश्चिम महाराष्ट्र केसरी मैदान पाहताना नाही दिसला, पण सज्ज आहे एका नवीन मैदानासाठी. सतरा तारखेला भव्य दिवस विरकरवाडीचं हिंद केसरी मैदान पार पडते आणि याच मैदानासाठी भुंगा सज्ज आहे. या मैदान मित्रांनो जर भुंगाला भोळाशंकरने साथ दिली, म्हणजेच भोळाशंकर आणि भुंगा एकत्र पाहताना दिसले, तर गाडीला स्पीड कसं लागेल कमेंट करून नक्कीच सांगा. या मैदानासाठी भुंगाला खूप साऱ्या शुभेच्छा. भुंगा तर आपल्याला या मैदानामध्ये पाहताना दिसणार आहेच, पण भुंगासोबत आपल्याला भोळाशंकर दिसला तर कसं स्पीड लागेल. मी मित्रांनो, हे विरकरवाडीचं मैदान विरकरवाडी, तालुका माण, जिल्हा सातारा या ठिकाणी पार पडतं आहे. एक नंबर बक्षीस आहे एक लाख रुपये, दोन नंबरला एकाहत्तर हजार, तर तीन नंबरला एकावन्न हजार. चालतं मग भेटतोय पुन्हा एकदा एका नवीन अपडेटचं भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.